तुर्भे वाहतूक शाखेमार्फत दिनांक 30/8/2024 रोजी गुरुवर्य बाळाराम पाटील विद्यालय, धारावे या ठिकाणी आरएसपी विद्यार्थी यांना तुर्भे वाहतूक शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री श्रीकांत धरणे यांनी विद्यार्थ्यांमध्ये आत्मअनुशासन, सेवा ई गुणाचा विकास करून वाहतूक नियमाचा प्रचार व प्रसार करून रस्ते अपघाताचे प्रमाण कमी करणे यासाठी आरएसपी हा विषय राबविण्यात येतो. आजचे विदयार्थी हे उद्याचे नागरिक आहेत, ते देशाचे भविष्य आहे व त्यांना संस्कारात्मक अशा शालेय वयात वाहतूक नियमाचे प्रशिक्षण दिल्यामुळे ते कर्तव्यदक्ष नागरिक बनतील व स्वतःबरोबर इतरांनाही त्यांचे ज्ञान देऊन एक नवा आदर्श निर्माण करतील. तसेच शाळेमधील स्कूल बसमध्ये सीसीटीव्ही, जीपीएस, महिला मदत कर्मचारी ठेवणे याबाबत मार्गदर्शन केले. रस्ता सुरक्षा, खबरदारी आणि त्या इतक्या महत्त्वाच्या का आहेत याबद्दल लोकांना अधिक जागरूक करण्याची नितांत गरज आहे. त्यामुळे नवी मुंबईत वाहतूक विभागातर्फे श्री तिरुपती काकडे, पोलीस उप आयुक्त, वाहतूक शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली आरएसपी विद्यार्थ्यांना वाहतुकीविषयी मार्गदर्शन तसेच प्रशिक्षण देणे हा उपक्रम राबविण्यात येत आहे. सडक सुरक्षा जीवन रक्षा हा मंत्र घेऊन वाटचाल केल्यास रस्ते अपघातामध्ये होणाऱ्या प्राणांतिक अपघात कमी करू शकतो. याबाबत तुर्भे वाहतूक शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री श्रीकांत धरणे यांनी विद्यार्थी व शिक्षकांना मार्गदर्शन केले. सदर कार्यक्रमाला तुर्भे वाहतूक शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री श्रीकांत धरणे, पोलीस उपनिरीक्षक श्री दयानंद महाडेश्वर व पोलीस अंमलदार तसेच गुरुवर्य बाळाराम पाटील विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री अविनाश पवार, संस्थेचे खजिनदार श्री विकास पाटील व आरएसपी शिक्षिका श्रीमती पायल बागुल, इतर शिक्षक वर्ग व 150 ते 160 विद्यार्थी उपस्थित होते.